पाच वेळा अनाऊन्स करायला लावला. आल्याबरोबर पहिलं काम ते केलं मी की आपल्या उपविभाग ऑफिसमध्ये सांगितलेलं आहे, सरपंच, नगरसेवक, राजपत्रित अधिकारी किंवा बाजार समितीचा सदस्य यापैकी कोणाचंही ओळखपत्र लागेल आणि ओळखपत्र फक्त संचालकाचं बंधनकारक नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. हे आपण पाच वेळा अनाऊन्स केलं. तर तुम्ही ऐकलं का?
सबसे पहिले ना बोल.
मेरा नाम शेख बुढन शेख मजीद कुरैशी है. मैं कृषी उत्पन्न बाजार समिति का लाइसेंसदार हूँ और आठ दिन से हमारे ग्रामीण विभाग के लोगों को तकलीफ हो रही थी और इन्होंने लाइसेंस रिन्यूअल के वास्ते आ रहे तो कुछ कुछ कारण बता के इनको आठ दिन से त्रास दे के वापस कर रहे थे. अभी आमदार साहब के आकाश भाऊ अपने आकाश भाऊ के कान पे बात डाली उन्होंने. आकाश भाऊ खुद आए यहाँ पर चलकर और बाद में इन्होंने फिर वही का वही कागज़ों को मार्गी लगाए, काम एक्सेप्ट करें. पहले से ही त्रास नहीं देते था, अगर हो जाता तो अच्छा हो जाता था. ज़बरदस्ती भाऊ को भी त्रास देना पड़ा हमारे को. ये कुछ जैसा कारण बता रहे थे, भाजपा लोट दिला आम्ही, आम्हाला देव दिला नाही काँग्रेसले, म्हणून आम्ही देऊन राहिलो, ये ऐसा कुछ करके बातें कर रहे थे वो कुछ लोग यहाँ पर. वो वजह से
पिछले दाखले लागले दो तीन महीने के.
पिछले दाखले भी दो तीन महीने के मांग रहे थे.
जुने दाखले, जुने दाखले मग जुने दाखले कसला लाएंगे?
किती किती लोक आहे तुम्ही?
आम्ही पन्नास ते साठ लोक आहे कमीत कमी. नांदुरेतले, खामगावतले, काळेगाव, बारणगाव, बारणपूर.
काळे.
ओके, झालं काय? Start sir.
आज बाजार समितीच्या संदर्भात माननीय आमदार साहेब आकाशदादा इथं काही व्यापाऱ्यांच्या समस्येच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आले होते आणि त्यांच्या चर्चेनुसार आम्ही संबंधित कर्मचाऱ्यांना सुद्धा तशा सूचना दिल्या आणि यानंतर कोणाची अडवणूक होणार नाही असा शब्द दादांना बाजार समितीच्या वतीनं दिला आहे. यानंतर कोणाची अडवणूक होणार नाही, कोणतेही राजकीय मतभेद असतील तर ते ह्या प्रिमायसेसच्या बाहेर राहतील, अशा सगळ्या सूचना आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत. यानंतर कोणाची अडवणूक होणार नाही याची आम्ही हमी दादांना दिलेली आहे.
साहेब, सूचना ठीक आहे, परंतु काही कारवाई होणार आहे का आता? तुमचे जे कर्मचारी आहेत.
कारवाई आता समोर आलेल्या कोणत्याही व्यक्तीने कर्मचारी बोलला असं सांगितलेलं नसल्याने त्यांच्यावर फारशी कारवाई करण्याचा काही प्रश्न सध्या तरी निर्माण होत नाही, परंतु ज्यावेळेस असं काही दिसून येईल, निदर्शनास येईल, त्यावेळेस नक्कीच मात्र कोणाला सोडलं जाणार नाही.
साहेब, आज गुरांचा बाजार आहे, बाजारामध्ये काही पंचायत समिती पथक आलेले आहे आणि ते शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे.
बरं,
काही अनुदान देण्याच्या नावाखाली कागदपत्रावर सह्या घेतात आणि तीस हजार रुपये देतात, असा प्रकार सुरू आहे, त्याकडे लक्ष देणार का?
हां बिलकुल नक्की देतो, नक्कीच आमचे कर्मचारी तिथं नक्की लगेच पाठवतो आणि त्या संदर्भात काय माहिती घेऊन तुम्हाला सांगतो.
तिथे कर्मचारी सुद्धा सहभागी आहेत सर त्याच्यामध्ये तुमच्या.
नाही नाही नक्की तसं जर असेल तसं जर असेल तर कर्मचाऱ्यांवर पण कारवाई करू.
जे जातात ते कर्मचारी सुद्धा त्यात सहभागी आहेत.
तसं जर आढळून आलं तर कर्मचाऱ्यांवर सुद्धा कारवाई करू.
आज आज रिसोडचं प- पथक आलेलं आहे पंचायत समितीचं, त्यामार्फत कारवाई होणार.
बिलकुल बिलकुल बघतो आम्ही. बरं, पंचायत समितीचं जर पथक असेल तर असं इलिगल काही नसेल असं मला वाटतं. जर पंचायत समितीचं असेल तर हां.
त्यांचे जे काही लायसन्स रिन्युअल आहे त्यामध्ये इथे बाजार समितीतील काही कर्मचारी त्यांना करून देत नाही अशी त्यांची तक्रार होती. ते त्यांना वारंवार असं सांगत होते की तुम्ही पर्टिक्युलर काही दोनच डायरेक्टरांचे ते नावं सांगत होते की याच डायरेक्टरांचं ओळखपत्र आणा तर तुमचं रिन्युअल होईल. त्या डायरेक्टरजवळ गेल्यावर ते सांगत होते की तुम्ही आम्हाला वोट दिलं नाही तर आम्ही तुमचं रिन्युअल करणार नाही. हे पुन्हा यांच्याजवळ आले तर हे सांगत होते की असे असे ओळखपत्र, असे असे दाखले त्यासोबत लागतात. इथे आम्ही जे आपले प्रशासक आहेत, ते स सध्या सचिव आहेत, त्यांची भेट घेण्यासाठी तेवढ्यासाठीच आलो होतो. त्या इथे आल्यानंतर असं कळलं की विविध राजपत्रित अधिकारी, मग तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, विशेष कार्यकारी अधिकारी असेल, तहसीलदार असेल, यापैकी कोणत्याही दोघांचे दाखले ओळखपत्र असल्यास लायसन रिन्युअलला काही अडचण नाही. पण या बाजार समितीत ही सत्ताधारी लोक बसल्यापासून वारंवार लायसन्स रिन्युअलमध्ये असेल, शेतकऱ्यांना असेल, व्यापाऱ्यांना असेल, अलग अलग प्रकाराने वेठीस धरल्या जाते, त्यांच्यावर दबाव आणले जाते. काही व्यापाऱ्यांचे लायसन्ससुद्धा मागच्या काळात रद्द झाले, कारण हे यांच्या अपोजिट पॅनलमध्ये प्रचार करताना दिसले. तर असं हेतुपुरस्सर त्या त्या लोकांना टार्गेट करून का इथे काम सुरू आहे. आणि म्हणून ह्या गरीब व्यापाऱ्यांचं काम जेव्हा पडलं, ते माझ्याजवळ जेव्हा आले तर आम्ही सहज मी म्हटलं सचिव आज हजर आहेत तर सचिवांना आपण यांच्याकडे नेऊ आणि त्यांच्या अडचणी जे काय असतील त्या दूर करू. इथे येताबरोबर यांचे शब्द बदलले की आम्ही असा कोणताही दाखला मागितला नाही, असं आम्ही म्हटलं नाही. पण असो, याच्यातून आज या व्यापाऱ्यांचं काम होते, त्यांचे लायसन रिन्युअल होतात आहे. आणि आज सचिव साहेबांनी त्या संबंधित कर्मचाऱ्यांना सुद्धा दम दिला आहे की याच्यापुढे जर अशी घटना झाली तर शोकॉज घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
या ठिकाणी भाजप काँग्रेसचा वाद सुरू आहे.
खरं तर सहकारात कोणताच पक्ष नसते, सहकार हा सहकाराचाच भाग असतो. पण इथे असं दिसून येते की बा पक्षीय राजकारण घुसल्याचं नजरेस येते किंवा तुम्ही भाजपसोबत होते, तुम्ही याच्यासोबत होते म्हणून तुमचं काम होणार नाही, एकेकाला टार्गेट केलं जाते. तर असं कारभाऱ्यांनी करू नये. आम्ही हे निवडून आल्यापासून आम्ही या सगळ्यांना शुभेच्छाच दिल्या होत्या. हे निवडून आल्यापासून आम्ही यांच्या मधात कधी आलो नाही, पण यांना निवडून यासाठी दिलेलं आहे की यांनी स्वच्छ कारभार करावा, शेतकऱ्यांना न्याय द्यावा, व्यापाऱ्यांना न्याय द्यावा. पण असं होताना कुठं दिसत नाही आणि यांच्या कारभारात खूप मोठ्या प्रमाणात काळं बेरं दिसून येते आणि म्हणूनच हे प्रकार समोर होतात.